भारतीय जनता पक्ष माळशिरस तालुक्याच्या वतीने करतो. या ठिकाणी आज आपण एकत्र येण्याचं कारण आत्ताच विधानसभेची निवडणूक संपली, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना थोडक्या मतामध्ये त्यांचा विजय बाजूला गेला. परंतु इथून पुढं माळशिरस तालुक्यामध्ये ज्या निवडणुका होतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत या निव निवडणुका माननीय रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील. भारतीय जनता पक्ष व महायुतीचे सर्व घटक पक्ष यांना बरोबर घेऊन पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे होते रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या जातील. आणि आज तालुक्यातलं चित्र पाहिलं तर रामभाऊ सातपुते यांना जे मतदान लोक विधानसभेमध्ये मिळालं त्याच्या मागं भारतीय जनता पक्षाची ताकद तर आहेच. देवेंद्र फडणवीस साहेब यांचं कार्य, माननीय मोदी साहेबांचं देश पातळीवरील असलेलं काम आणि तालुका पातळीवर रामभाऊ सातपुते यांनी जे काम केलं त्या कामाला भरभरून मतदारांनी मतदानाने मत मतदान करून त्यांचं काम आम्हाला पसंत आहे याची पावती दिली. आणि माळशिरस तालुक्याचं जर चित्र पाहिलं किंवा मतदानाची रूपरेषा गाववाईज पाहिली तर असं दिसतंय की मतदारांनी कुठलीही उमेदवार कोण कुठला पाहिला नाही, पण रामभाऊ सातपुते यांचं काम आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या दोन गोष्टीचा प्रा प्रामुख्याने विचार करून मतदान केलं आहे असं दिस चित्र दिसतंय. आणि त्याच पार्श्वभूमीचा भारतीय जनता पक्षाचा उपयोग करून पुढील काळामध्ये भारतीय जनता पक्ष माळशिरस तालुक्यामध्ये एकसंघ करून पक्ष संघटना वाढवून ताकदीनं उभा राहण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल, अशा प्रकारची मी या ठिकाणी ग्वाही देत आहे.
दिलं आहे की माळशिरस तालुक्यातली जनता आणि मतदार ही कुठल्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता फक्त विकासाच्या पाठीमागं आहे, हे परत एकदा दाखवून दिलं आहे. कारण एक लाख साडेआठ हजार मतं आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार माजी आमदार राम सातपुते साहेबांना पडली. ह्याच्यावरूनच लक्षात येतं की जनता विकासाच्या पाठीमागं आहे. कारण पाच वर्षातला झालेला जो विकास आहे, मग फडणवीस साहेबांच्या माध्यमातून असू द्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, अजितदादांच्या, या सर्वांच्याच माध्यमातून झालेला जो विकास आहे आणि तो विकास तालुक्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचवायचं काम माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर असतील, माजी आमदार आमदार राम सातपुते साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून तो विकास अगदी गावखेड्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळंच तो मतदानाच्या टक्केवारीमध्ये आपल्याला दिसून आला. तर आता येत्या काळामध्ये ज्या निवडणुका पार पडतील, सर्वप्रथम आता आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागतील असं वाटतंय. तर त्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत आहेत, नगर परिषद आहे, नगरपंचायत आहेत. तर इथून पुढच्या स्थानिक स्वराज्य आणि सगळ्याच निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही एकत्र माजी आमदार आमदार राम सातपुते साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ताकदीने लढणार आहे, हे आमचं आज सर्वांचं ठरलं आहे. आणि येत्या काळामध्ये माळशिरस तालुक्यावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकलेला दिसेल.
गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली जो माळशिरस तालुक्यामध्ये जो विकास केला, त्या विकासाच्या जोरावरतीच आत्ताची विधानसभा लढवली गेली. त्या विधानसभेमध्ये अतिशय चुरशीनं मतदान झालं आणि निसटता पराभव झाला. परंतु गेल्या भारतीय जनता पार्टीनं जे पाच वर्षामध्ये काम केलं त्याच कामाच्या जोरावरती येणाऱ्या माळशिरस तालुक्यातील ज्या निवडणूक असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल, त्या पूर्णतः रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखालीच लढणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरंही तुम्हाला मी सांगतो की माळशिरस तालुक्यातील जी भारतीय जनता पार्टीचं संघटन असेल, वाढीचं काम असेल, याचा सर्वाधिकार पूर्ण हे भारतीय जनता पार्टीचे पूर्ण अधिकार हे रामभाऊ सातपुते यांच्याकडेच राहतील असं मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.
विधानसभेच्या निवडणुकीनं सर्वसामान्यांना किंवा तालुक्यातील नाहीतर जिल्ह्यातील सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं होतं. परंतु धनशक्ती आणि सर्व एकत्र असताना सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर जे राम सातपुते यांनी मताधिक्य घेतलं की तालुक्यामध्ये सत्ताधी सत्ताधारी आणि त्यांच्याबरोबर असलेले सगळेजण की फार फार तर चाळीस हजार मताधिक्य त्यांना मिळेल किंवा चाळीस हजाराच्या वरती जाऊ शकणार नाही असा अंदाज त्यांनी बांधला होता. काही ठिकाणी त्यांना एजंट मिळणार नाहीत किंवा त्यांची परिस्थिती अतिशय मतदानाच्या बाबतीमध्ये होईल, परंतु सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरती आणि भारतीय जनता पार्टीने ज्यांनी माध्यमातून गेली पाच वर्ष जो विकास केला त्या विकासाच्या जोरावरती एक लाख आठ हजार मताधिक्य आणि माळशिरसच्या इतिहासामध्ये अठराव्या फेरीपर्यंत जे सत्ताधारी आणि त्याच्याबरोबर होते त्यांना म्हणजे आठ वाजे अठराव्या फेरीपर्यंत त्यांना कळून चुकले की आपला पराभव होतोय. एवढं काम राम सातपुतेने केलं आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एक लाख चोवीस हजार महिलांच्या खात्यावरती आलेले पैसे, शेतकऱ्यांसाठी केलेलं काम आणि पुढच्या काळामध्ये जे एकसंघ एक राम सातपुते यांचं नेतृत्व त्यांना वाटत होतं की बीडवरून आलेलं नेतृत्व आहे आणि त्याला इथली लोक स्वीकारतील का? काही ठिकाणी त्यांनी जातीची गणितं मांडली, सगळीकडं तो अंदाज फेल करून जे काम नीरा देवधरच्या बाबतीमध्ये केलं, एम I D C बाबतीमध्ये त्यांचं काम चालू आहे, त्या कामाच्या जोरावरती सातपुते साहेबांनी जे मताधिक्य घेतलं ते सर्वांना आश्चर्यचकित करणार आहे. त्यांचा जो कामाचा आलेख आहे तो जिल्ह्यामध्ये सगळ्या आमदारापेक्षा मोठा आलेख आहे आणि त्याचा फायदा आम्हाला येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये करणार आहे. आम्ही सर्व हे सगळे बसलेले व्यासपीठावरील सगळी नेते मंडळी, सर्वसामान्य कार्यकर्ते, घटक पक्ष यांना घेऊन पुन्हा एकदा या माळशिरसच्या पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा कसा फडकवेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
न- निकालानंतर आमदार साहेबांच्या घरी बैठक झाली, तर त्यावेळेस एक आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी आमदार साहेबांना भेटायला येणाऱ्या लोकांची एवढी संख्या आहे की तिथं पार्किंगला जागा पुरत नाही, म्हणून आम्ही पार्किंगसाठी जागा शोधतोय.
हां. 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 त्यांनी घर पण विकलंय कोण तर मगर पाटील, अशी चर्चा आहे, चर्चा आहे.
या विरोधकांच्या ह्या सगळ्या अफवा आहेत. आमदार साहेबांनी घर विकलेलं नाही, काय नाही. उगं उगं काहीतरी निगेटिव्ह वातावरण तयार करायचं म्हणून त्यांनी ती चर्चा केली होती, पण तशा सध्या ती परिस्थिती नाही.
जागा बघते.
आमदार राम सातपुते साहेब ह्या तालुक्यातून कुठेही जाणार नाहीत आणि ती नुसत्या निवडणुकीपुरते नाहीत किंवा पुढच्या. भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुका यांच्या वतीनं आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती माळशिरस रेस्ट हाऊस या ठिकाणी. तर पत्रकारितला विषय पत्रकार परिषदेचा विषय होता की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्याच्या सगळ्याच निवडणुका आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून एकत्र लढणार आहे. तर आता मी आपल्याला एकच सांगतो की परवा विधानसभेची निवडणूक पार पडली. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्याने परत एकदा दाखवून दिलं त्या तालुक्यातल्या मतदारांनी, जनतेने की ही तालुका कुणाच्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून किंवा ह्या तालुक्यातला पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, ही कुठल्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता विकासाच्या पाठीमागं आहे. ह्या तालुक्यातल्या लोकांना विकास पाहिजे आणि येत्या प गेलेल्या पाच वर्षामध्ये आमदार राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून जो ह्या तालुक्यात विकास झाला त्या विकासाचं एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ह्या लोकांनी आज विधानसभेमध्ये राम सातपुते साहेबांना जवळपास एक लाख साडेआठ हजार मतं दिलेत. त्यामुळं एक लोकांच्या डोक्यात विजन तयार झालं या, म्हणून त्या लोकांनी एवढ्या ताकदीनं उत्स्फूर्तपणे महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहिले. तर तीच आता येत्या काळामध्ये आम्ही राम सातपुते साहेबांना तर अ, विधान परिषद मिळणारच आहे. आपण येत्या काळात चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम करणार आहोत, पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही महायुती आणि भारतीय जनता पार्टी फार ताकदीनं आम्ही लढणार आहोत. आणि अ, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, अ, तालुक्यातल्या ग्रामपंचायत, अ, नगर परिषदा, नगरपंचायत या सगळ्या निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती दोन्ही एकत्र येऊन आम्ही चांगल्या प्रकारे ताकदीनं लढू आणि तालुक्यात परत एकदा दाखवून देऊ की भारत हा तालुका मा- भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे, एवढं दाखवून. त्यांनी अ, ब- माझ्यासारख्या अनेक लोकांना, अ, पक्षाचे काही लोक इथं काम करतात, संघाचे लोक काम करतात, त्या लोकांनी ते जवळून बघितलं आहे कुणी काम केलं, कुणी घरात बसून काय केलं, त्यामुळं त्याचं रिपोर्टिंग पक्षाकडे गेलेलं आहे. त्यामुळं आता येत्या दोन तारखेला अ, शपथविधीचा कार्यक्रम आहे, ते झाल्यानंतर नक्की त्यांच्यावरती कारवाई होईल.